नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज जर्मनचे डबे एकदम स्वच्छ असे करून दाखवणार आहे. यासाठी मी इथं घरीच लिक्विड तयार करून घेणार आहे. तर इथं बघू शकता एकदम डबा असा खराब झालेला आहे. तर तुम्हाला हे डबा मी खराब मुद्दाम केलेला आहे, कारण मला ही पावडर करून घासून दाखवायचं होतं. तर मी आता ही एकदम स्वच्छ असा चांदीसारखा चमकणारा असा पांढरा शुभ्र ही टोपण घासून दाखवणार आहे. तर सर्व डबे मी स्वच्छ करणार आहे जर्मनचेच. तर यासाठी पावडर बनवायचे. तर बघू शकता एकदम काळपटपणा आलेला आहे डब्याला. तर इथे एक प्लेट घेतलेली आहे, याच्यामध्ये आपल्याला एक खाण्याचा सोडा घ्यायचा आहे अर्धा चमचा आणि एक चमचा वॉशिंग पावडर घ्यायचे, ते कपडे धुण्यासाठी वापरतात ती. आणि इथे एक शॅम्पूची पुडी घेतलेली आहे, ही सर्व शॅम्पू याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे प्लेटमध्ये. आता याच्यात एक लिंबू टाकायचे, तर एका लिंबाचा रस टाकायचा ह्याच्यामध्ये. लिंबू नसेल तर लिंबू सत्व टाकायचे किंवा विनेगर टाकायचे. तर एका लिंबाचा रस मी या पावडरमध्ये टाकून घेणार आहे. तर एकदम छान असं ही पावडर लिक्विड तयार झालेलं आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. आणि माझे सर्व भांडे एकदम स्वच्छ निघाले या लिक्विडमुळं. तर आता हे मिक्स करून घ्यायचं आहे सर्व. आता ह्याच्यात मी ही घासणी एकदम बारीक आहे, तर ही घासणी वापरायची जर्मनच्या भांड्याला. थोडंसं काढून घ्यायचं, 4 बोटाचा आकार असं अंतरावर कट करून घ्यायचं आहे कात्रीनं. आणि ह्या लिक्विडमध्ये थोडंसं घ्यायचं आहे, ह्या घासणीला लावून घ्यायचं आहे आणि घासून घ्यायचं आहे. तर आता मी सुरुवातीला ही एवढं खराब झालेलं टोपण घासून दाखवणार आहे तुम्हाला. तर एकदम छान असं स्वच्छ निघाले. तर आता तुम्हाला हे धुवून दाखवणार आहे, एकदम स्वच्छ असं बघू शकता. अशाच पद्धतीने मी सर्व भांडे घासून दाखवणार आहे तुम्हाला. तर एकदम स्वच्छ असं निघालेलं आहे. जर्मलचे भांडे घासायला एकदम लिक्विड ही भारी आहे, एकदा नक्की करून बघा आणि हे अशा पद्धतीने भांडे घासून बघा. तर आता तुम्हाला हे डब्बा पण घासून दाखवणार आहे.
तर एकदम पांढरा शुभ्र असा डबा हे घासून झालेला आहे. तर आता तुम्हाला हे धुवून दाखवणार. तर इथे मी मार्कर पेननं नाव लिहिलेलं होतं, ते बघू शकता सहज निघून गेलेलं आहे. तर बघू शकता एकदम छान असं लिक्विड आहे. तर साध्या साबणानं अजिबात निघत नाही असं काही घाण किंवा डाग पडलेले. तर आता मी धुवून दाखवणार आहे. एकदम पांढरा शुभ्र असा डबा स्वच्छ झालेला आहे. फक्त उन्हात 5 मिनिटं ठेवायचे आणि नंतर कपड्यानं, कॉटनच्या कपड्यानं पुसून घ्यायचे. तर एकदम स्वच्छ असे सर्व भांडे तयार झालेले आहेत घासून. आता मी उन्हात वाळत घातलेत, तर कपड्यानं कॉटनच्या पुसून घ्यायचे आणि नंतर वाळू घालायचे. तर बघू शकता एकदम छान असं चमकत आहेत. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.